साहेब, विद्याधर अनास्कर, दिलीप दिघे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं सहकारामध्ये काम करत असणारे, उपस्थित असणारे सर्व दिग्गज नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, सहकारी आणि पत्रकार मित्रांनो, मी सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो. आम्हाला उशीर झाला, 12 वाजताचा कार्यक्रम होता, परंतु मुख्यमंत्र्यांनी 11 वाजता दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्वाची बैठक, सध्या देश पातळीवर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याबद्दल अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समवेत मीटिंग लावलेली होती आणि ती 12:15ला संपली, त्याच्यामुळे आम्हाला 12:30 वाजले, त्यामुळे आम्हाला उशीर झाला. सावकारी यंत्रणेच्या तावडीतून शेतकऱ्यांची सोडवणूक करण्यासाठी पुणे जिल्ह्यातील सुपे शेतकऱ्यांनी केलेले ऐतिहासिक दख्खनचा उठावाला 12 मे 1875ला तो उठाव झाला आणि आज 12 मे 2025 बरोबर 150 वर्ष झाली. आणि मला अनास्कर एकदा म्हणाले होते की दादा, 12 मेला आम्ही राज्याच्या प्रमुखांना म्हणजेच देवेंद्रजींना, आदरणीय साहेबांना, पवार साहेबांना, गडकरी साहेबांना, एकनाथरावजींना असं बोलवतोय, तुम्ही पण त्या कार्यक्रमाला या. आणि 150 वर्ष बघता बघता पूर्ण झालेली असताना मी सुरुवातीलाच त्यानिमित्त ह्या शौर्य लढ्यामध्ये झुंजारपणे लढलेल्या तमाम भूमिपुत्रांचं, बळीराजा शूरवीरांचं कृतज्ञतापूर्वक स्मरण देखील करतो आणि त्यांच्या कार्याला वंदन देखील करतो. महाराष्ट्राच्या मातीला तसं बघितलं तर संघर्षाचा, शौर्याचा मोठा इतिहास आहे. मात्र या निमित्तानं आणखी एक गोष्ट मला आपल्याला सगळ्यांना आठवण करून द्यायची, ती म्हणजे ज्या सुप्याच्या भूमीमध्ये हा उठाव झाला, सुपा आपल्याला साधारण महाराष्ट्रात दोन सुपा माहिती आहेत, एक पारनेर तालुक्यातलं सुपा आणि एक दुसरं बारामती तालुक्यातला आमचा सुपा परगणा परिसर. आणि ती भूमी स्वराज्य संकल्पक शहाजीराजांची जागिरी होती. तिथला कारभार काही काळ स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेबांनी पाहिला. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा, कर्तृत्वाचा वारसा ह्या भूमीला मिळाला. त्या मातीला शौर्याचा, धैर्याचा आणि कर्तृत्वाचा सुवर्ण इतिहास आहे. आणि ह्या निमित्तानं मी छत्रपती शिवाजी महाराजांना पण, तसंच शहाजीराजांना, जिजाऊ मासाहेबांना यांना पण मी अभिवादन करतो. मला एक आणखी एक गोष्ट अभिमानाने सांगायची आहे की दख्खनच्या उठाव झालेल्या सुप्याची शौर्यभूमी ही माझ्या बारामती विधानसभा संघामध्ये येते, ज्याचं प्रतिनिधित्व आदरणीय 67 पासून 91 पर्यंत केलं विधानसभेमध्ये. आणि मी मला ह्या रुपयाच्या माझं एक वेगळं नातं आहे आणि त्या भूमीच्या शौर्याला आणि पराक्रमाला आम्हाला सगळ्यांना त्याचा रास्त अभिमान आहे. दख्खनचा उठावाच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी दिनानिमित्त राज्य सहकारी बँकेनं सहकाराचं सक्षमीकरण राज्य शासनाचं धोरण हा परिसंवाद आयोजित केलेला आहे. गडकरी साहेबांचे मत नेहमी स्पष्ट असतात, आपण सगळ्यांनी ऐकली. ते साधारण काळानुरूप काही आपण बदल केले पाहिजेत, काही निर्णय घेतले पाहिजेत, काही धाडसाने पावलं उचलली पाहिजेत, अशा प्रकारची भूमिका गडकरी साहेब पहिल्यापासून मांडत आलेले आहेत. आज पण देशामध्ये ते महत्वाचं खातं नॅशनल हायवेचं सांभाळतात आणि त्यांच्याशी खुलेपणाने बोलताना बऱ्याच काही गोष्टी ते मनमोकळेपणाने सांगत असतात. आज त्यांनी काही गोष्टी सांगितल्या. विद्याधर अनास्करांचा ह्यामध्ये भरपूर अभ्यास आहे. आपण पण काही मान्यवर बसलेला आहेत. मलाही माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात करताना सहकारातनच मला संधी महाराष्ट्राने दिली आणि त्याच्यावर सहकार थोडंसं जवळचं नातं माझ्यासारख्या कार्य. मुख्यमंत्री तर शेवटचं भाषण करणारच आहेत, परंतु मी एवढं आपल्याला सगळ्यांना सांगतो की सहकारामध्ये ज्या काही गोष्टी बदल करायचे, सध्या देशाचे पंतप्रधान तशी सहकार खातं काढलंय आणि ते अमित शहा साहेबांच्याकडे दिलेलं आहे आणि त्यांनी पण ह्या खात्यामध्ये लक्ष घातले. मगाशी एकनाथरावांनी त्याबद्दलचे बरेच दाखले आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेले आहेत, त्याच्यावर मी त्याचा पुनरुच्चार करत नाही, पण ते फार सक्षमपणे हे खातं चालवत आहेत. त्याच्यात आमूलाग्र बदल आणण्याचा प्रयत्न ते त्या ठिकाणी करतायत. आणि आज ही राज्य सहकारी बँकेचे प्रशासक अनास्करांनी आणि त्यांच्या टीमनं जे काही हा कार्यक्रम आयोजित केलेला आंतरराष्ट्रीय सहकारी वर्षाच्या निमित्तानं, त्याबद्दल मी त्यांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. त्यामुळं त्यांचं मोल एक वेगळं अशा पद्धतीचं आहे, कारण हा कार्यक्रम होत असताना MSC बँकेच्या बद्दल अतिशय चांगल्या प्रकारची बँक ही चाललेली आहे अनेक वर्ष. म्हणजे अनास्करांचं खरं तर कौतुकच केलं पाहिजे. उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असले तरी अनास्कर प्रशासक, देवेंद्रजी आले तरी अनास्कर.
करतो तर आता तुम्ही बहुतेक प्रशासक राहताय का काय, मला शंका यायला लागली. परंतु अनस्करजी, मी तुमचं कौतुक करेन, कारण तुम्ही ज्या पद्धतीनं बँक चालवली आहे, कारण या बँकेमध्ये मी देखील एक वर्ष चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. आज 62,000 कोटी रुपयाचा विक्रमी व्यवहार आणि त्याच्यामध्ये जवळपास लागोपाठ 4 वर्ष 600 कोटीच्या पेक्षा जास्तीचा नफा हा तुम्ही त्या ठिकाणी मिळवताय. यंदाचा पण नफा हा जवळपास 651 कोटी, गेल्या वर्षी 615 कोटी, त्याच्या आधी 610 कोटी, त्याच्या आधी 602 कोटी, अशा पद्धतीनं ही बँक चाललेली आहे. आणि 5,000 कोटीचं वर नक्त मूल्य नेटवर्क ज्याला आपण म्हणतो, देशातली एकमेव बँक आहे. अशा प्रकारची ही एक बँक खरोखरच महाराष्ट्र राज्याच्या नावाला साजेसं काम दी महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचं चाललेलं आहे. मी सगळ्या अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं, एमडीचं आणि प्रशासकांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. ह्याला कुठेही दृष्ट लागून देऊ नका अशी विनंती पण करतो. त्यामध्ये हे सगळं काम करत असताना एकंदरीतच जरा ज्यावेळेस सावकारी विरोधामध्ये उठाव करण्याचा सुपा परगण्यातील समृद्ध असा ऐतिहासिक वारसा 150 वर्षापूर्वी हे सगळं घडलं आणि दख्खनच्या या उठावात शेतकऱ्यांनी आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला जोरदार अशा प्रकारचा प्रतिकार केला आणि या लढ्यात शेतकऱ्यांनी सर्वांनी साथ दिली. सर्व समाजाने सावकारांना बहिष्कृत केलं आणि या उठावाचं नेतृत्व कोणी एका व्यक्तीनं किंवा समूहाने केलं नाही, तर सर्व समाजानं सावकारांच्या विरोधात हे नेतृत्व केलं. आणि या उठावात शेतकऱ्यांच्या बरोबरच समाजातल्या 18 पगड जाती जमाती त्याच्यामध्ये 12 बलुतेदार सहभागी झाले. जुन्या इतिहासात अशी नोंद आहे की या उठावानंतर सुप्यातल्या नाभिक समाजाने सावकारांची केस कापणं, दाढी करणं सुद्धा बंद केलेलं होतं. यावरून त्या काळामध्ये या उठावाची प्रखरता किती होती हे आपल्या लक्षामध्ये येईल. आणि हा सुपा परगणाचा सुरू झालेला उठाव याचा लोण पुणे जिल्ह्याच्या शेजारच्या पूर्वीचा अहमदनगर, आत्ताचा अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, नाशिक या जिल्ह्यात पण वेगाने पसरलं आणि या दख्खनच्या भूमीवर या उठावाचं लोण पसरल्यामुळं या उठावाला दख्खनचा उठाव म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. आज या सगळ्या गोष्टी आपल्या समोरनं गेल्यात. सहकारामध्ये आमूलाग्र अशा प्रकारचे बदल होत आहेत. अजूनही काही बदल झाले पाहिजेत अशा प्रकारची भावना अनेकांची आहे. काही गोष्टी इथं बोलत असताना सांगितलं यांनी अनास्करांनी की संस्थेने चांगला नफा मिळवल्यानंतर संचालक बोर्डाला पण काही त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. त्याबद्दल देवेंद्रजी सांगतील. पण ज्यावेळेस संस्था अडचणीत आणण्याचं काम संचालक बोर्ड करतं, त्यावेळेस त्यांच्याकडनं पण काहीतरी वसूल केलं पाहिजे, पण होतच नाही. ते 88ला स्थगिती जरी मिळते, मग ते संचालक बोर्ड काय करतं, सत्ता कुणाची ते बघतं आणि मग सहकार मंत्री जो असेल त्याच्या पक्षाकडे जातात आणि तिथनं स्थगिती आणतात. हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. माझं तर स्पष्ट मत आहे देवेंद्रजी, अशा पद्धतीनं चुकीची वागणारे लोक उद्या सत्ताधारी पक्षामध्ये येण्याचा त्यांनी प्रयत्न केला तरी यांना थांबवलं पाहिजे किंवा प्रवेश दिला तरी त्यांच्यावर पुढची ऍक्शन झाली पाहिजे. मग ही सगळी सुतासारखी सरळ होतील. होतं काय, त्याच्यामध्ये प्रत्येकाला वाटतं की नाही, आता आपण तिकडं प्रवेश केला म्हणजे आपलं काम झालं, आता आपलं स्टे स्थगिती. हे जे काही चालतं हे काही बरोबर नाही. मुद्दामून कुणाला नाहक पण त्रास देऊ नका. ज्यांनी चुका केल्या त्यालाच त्रास झाला पाहिजे. जे चांगलं काम करेल त्याला त्रास द्यायचं काहीच कारण नाही. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. आज इथं सहकारामधनं खूप काही बदल झालेले आहेत. त्याच्यामध्ये बँक सहकाराचं योगदान खूप मोठं आहे. आज राज्यामध्ये 2.25 लाख संस्थांची 5 कोटी 81 लाख सभासदांची ताकद आहे. पुढेही ती वाढणार आहे. त्याच्या संदर्भामध्ये स्वतः अमित शहा साहेबांनी असं ठरवलेलं आहे की साधारण आपल्याला काही झालं तरी ही संख्या अजून सोसायट्यांची मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वाढवायची आहे. त्याचं उद्दिष्ट काही डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि तसं झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर आमूलाग्र बदल झालेलं चित्र आपल्याला पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही, ही पण खात्री मी आपल्या सर्व सहकारींना देतो. राज्यातल्या सर्व सहकारी संस्थांना बँकिंग, डिजिटल व्यवहार, ऑनलाईन लेखान, लेखापरीक्षण प्रणाली जोडण्याचं काम सध्या राज्य सरकारच्या तर्फे सहकार विभागात चालू आहे. सहकार क्षेत्रात सहकारी संस्था, विद्यार्थी सहकारी संस्था व नवोद्योजकांच्यासाठी सहकारी स्टार्टअप मॉडेल तयार करण्यावर भर हा दिला जातोय. त्या दिशेनं महायुतीच्या सरकारचं, राज्य सरकारचे प्रयत्न चालू आहे. सहकार क्षेत्राला बळकटी देण्यासाठी सहकार क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांना व्यवस्थापन प्रशिक्षण अतिशय ते देणं, चांगल्या कामगिरी करणाऱ्या संस्थांचं करणं, भ्रष्टाचारावर कठोर कारवाई करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. ह्याही गोष्टी आपण या निमित्तानं करतोय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आधुनिक महाराष्ट्राचा पाया रचला आणि त्यांनी राज्यात पायाभूत सुविधा उभारल्या. त्यांच्याबरोबरच महाराष्ट्राचा सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध करण्याचं काम हे चव्हाण साहेबांनी केलं. महाराष्ट्राच्या राजकारणात सुसंस्कृत चेहरा आणण्याचं काम त्यांनी केलं आणि सहकार क्षेत्रात काम करताना राजकारणाचे जोडे बाहेर ठेवा असा सल्ला देखील त्या काळामध्ये माननीय स्वर्गीय चव्हाण साहेबांनी दिला आणि आदरणीय चव्हाण साहेबांचाच तो विचार पुढं नेण्याचं काम मग वसंतराव नाईक साहेब असतील, वसंतदादा असतील, आदरणीय पवार साहेब असतील, अनेक दिग्गजांनी, विलासराव देशमुख साहेब असतील, खूप जणांची त्याच्यामध्ये नावं घेता येतील. ह्या सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये हा सगळा वारसा पुढे नेण्याचं काम त्या ठिकाणी केलं. सहकार ही केवळ आर्थिक संकल्पना नाहीये, तर ती सामूहिक जबाबदारी आहे, पारदर्शकता आहे, विश्वासाच्या मूल्यावर आधारलेली ही चळवळ आहे. शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या सामूहिक कल्याणाचा विचारातून हा सहकार जन्माला आलेला आहे. आज राज्य सहकारी बँकेच्या वतीनं आयोजित या विशेष परिसंवादात आपण केवळ इतिहासाच्या एका घटनेचं स्मरण करत नाही, तर इतिहासातून शिकून सहकार चळवळीचा पुढील टप्पा यावर देखील मंथन त्या ठिकाणी आपण करतोय. आणि त्याच्यामुळेच राज्य सरकार ह्या सगळ्या गोष्टीच्या पाठीशी सहकार विभाग राहील. राज्याचे मुख्यमंत्री असेल, आमचं महायुतीचं सरकार असेल, आम्ही सगळे राहू. माझी तुम्हाला सर्वांनाच विनंती आहे, अनास्कर तुमच्या सहित सगळ्यांना, की तुम्ही ह्याच्यामध्ये चर्चा करून काही एक पेपर तयार करा. तो मला, देवेंद्रजींना, एकनाथरावांना, बाबासाहेब पाटलांना द्या. आम्ही पण त्याच्यामध्ये आमचा जो काही अनुभव आहे त्या अनुभवातनं चर्चा विनिमय करू. आमचे ACS सहकार असतील, तसंच आमचे सहकार आयुक्त असतील, सहकारामधले बाकीचे सगळे आमचे अधिकारी असतील, ह्या सगळ्यांची चर्चा करून, तुमच्यातल्या काही तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून ह्याच्यात काही बदल हे मगाशी गडकरी साहेबांनी सुचवलेले आहेत, काही आपल्याही मनामध्ये असतील, ते बदल करण्याच्या दृष्टिकोनातनं निश्चितपणे आमची भूमिका सकारात्मक राहील, हा विश्वास देखील मला आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं द्यायचा आहे. अधिक बोलत नाही. माझ्या दृष्टिकोनातून सहकार हा महाराष्ट्राचा अभिमान आहे, हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे.
त्यामध्ये सहकार चळवळीनं राज्याची केवळ अर्थव्यवस्थाच नाही तर महाराष्ट्राला मोठं सामाजिक स्थित्यंतर घडवून देण्याचं काम केलं आणि त्यामुळं सहकाराला नव्या उंचीवर घेऊन जायचं काम आपल्याला सर्वांना मिळून त्या ठिकाणी करायचं आहे. राज्य शासन सहकार क्षेत्राच्या पाठीशी नेहमीच पहिल्यापासून मजबूतीनं उभं राहिलेलं आहे. हा विश्वास आणि ह्याही वेळेस उभं राहील हा विश्वास मी आपल्याला सगळ्यांना देतो. या संक्रमणाच्या काळात आपण सर्वांनी मिळून आपल्या सहकार क्षेत्राला बळकट करण्याचा प्रयत्न करूया, एकत्र प्रयत्न करूया असं आव्हान देखील मी या निमित्ताने करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मनापासून या दख्खन उठावाच्या शतकोत्तर सुवर्ण स्मृती दिनानिमित्त शुभेच्छा देऊन मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.